नमस्कार, मी गायत्री पुणेकर न्यूजकडून. पुणे महानगरपालिका निवडणुकीची धामधूम जोरदार सुरू झालेली आहे. निवडणूक कोण जिंकणार यापेक्षा ह्या शहराचा प्रश्न कोण सोडवणार आणि शहराला जास्त विकासाकडे कोण घेऊन जाणार हा आहे. आणि म्हणूनच पुणेकर न्यूज काही खास लोकांना भेटतंय, काही खास उमेदवारांशी आपण संवाद साधतोय आणि त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की त्यांचा अजेंडा काय आहे. आपल्याबरोबर आहेत कुणाल टिळक.
नमस्कार.
नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी म्हणजे की ओव्हरऑल तुमच्या आईंनी एवढं काम करून ठेवलंय तर तुम्हाला परफॉर्मन्स प्रेशर जाणवतं का, किंवा लोकांच्या खूप अपेक्षा असतील आपल्याकडनं असं काही वाटतं का?
नक्कीच. खरं तर लहानपणीपासूनच खूप म्हणजे काय म्हणतो, लोकांचं लक्ष असायचं. टिळक नाव म्हटल्यावर लोकांना एक कुतूहल असायचं की बाबा नक्की कोण आहे, काय आहे, कसं रिलेटेड आहे. त्यानंतर राजकीय क्षेत्रात आईच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे, आईच्या कामामुळे कायमच एक हे होतं की बाबा कुणाल काय करणार पुढे, तर येणार का राजकारणात का नाही येणार. त्यामुळे ते मला लहानपणीपासूनच मी त्यात वावरलो, त्या प्रेशरमध्ये, त्या रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये, आणि आईची पण कामं बघत गेलेलो आहे. त्यामुळे असं आहे की बाबा आता माझं एक स्वतःचं विजन, आईचं विजन असं एकत्र करून त्याचा समतोल राखून मला पुढे एक प्रभागासाठी काम करायचं आहे. सो त्यामुळे कामा कामाचं काय प्रेशर नाही आहे, पण शेवटी लहानपणीपासून टिळक नावाचं एक जे प्रेशर असतं किंवा रिस्पॉन्सिबिलिटी असते, मी म्हणेन प्रेशरपेक्षा रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ती खूप मोठी आहे. कारण काय नाव टिकवून ठेवायचं आहे.
बरोबर. आणि एक युवा उमेदवार म्हणून तुमच्याकडे खूप बघितलं जातं, तर तुम्ही युवांचे प्रश्न कसे सॉल्व्ह करणार आहात?
युवांसाठी आता मी मागच्या सलग दोन वर्ष काम करतो आहे. मागच्या सलग दोन वर्षात मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त भव्य युवा रोजगार मेळावा गे आयोजित करत आलेलो आहोत. तर मागच्या दोन वर्षामध्ये साधारणतः आम्ही पाचशे लोकांना नवीन जॉब्स मिळवून दिलेले आहेत. दरवर्षी आमच्याकडे जवळ पंधराशे दोन हजार लोक रजिस्टर करतात, त्यातनं काही लोक सिलेक्ट होतात, काही लोकांना इंटरव्ह्यूला बोलवलं जातं. त्यामुळे रोजगार माफक मा मार्फत आम्ही युवकांकडे पोचतो आहे. खूप लोक आता असं दिसतंय आपल्याला पुणे शहरात की काही युवकां थोडं युवक थोडं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत आहेत.
एक्झॅक्टली.
त्यामुळे त्यांना त्याकडे न वळण्यासाठी, त्यांना चांगल्या गोष्टी समजवण्यासाठी, शिकवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. रोजगार मिळावा, रोजगारातून त्यांना पैसे मिळावे घरी, ह्याच्यामध्ये काम चालू आहे. आणि ते मला वाटतं की ते माझं पॉलिटिकलपेक्षा थोडंसं सोशल अँगलनी काम चालू आहे. युवकांसाठी रो नोकरी मिळावी हे सर्वात मोठं प्राधान्य कुठल्याही फॅमिलीचं, कुठल्याही परिवाराचं, कुठल्याही युवकाचं, तरुण तरुण तरुणीचं, युवक युवतीचं असतं. त्यामुळे मला वाटतं की त्यामुळे रोजगारविषयक काम माझं चालूच राहील.
तुम्हाला काय वाटतं की वॉर्ड पंचवीस मधला टॉप थ्री प्रॉब्लेम्स कुठले आहेत ज्याच्यावरती तुम्ही आधी सुरुवातीला काम करणार आहात?
आमच्याकडे प्रॉब्लेम्स आहेत वाहतूक कोंडीचे, छोटे रस्ते आहेत सर्व, बाजारपेठ मोठी आहे, व्यापारी मंडळ जास्ती आहे, त्यामुळे गाड्या आहेत येतात खूप, गणेशोत्सवाची परंपरा आमच्याकडे खूप मोठी आहे, त्यामुळे आमच्याकडे ते विषय खूप आहेत. त्याचबरोबर मी म्हणेन की डेव्हलपमेंटचे विषय आहेत. खूप असे जुने वाडे आहेत ज्याला धोकादायक स्ट्रक्चर म्हणून डिक्लेअर केलं गेलेलं आहे. शनिवारवाड्याच्या आजूबाजूला रिडेव्हलपमेंट करता येत नाही, त्यामुळे लोक तसेच तिकडे राहत आहेत किंवा शिफ्ट होत आहेत किंवा रेंटवर बाहेर गेलेली आहेत. तर मला वाटतं की अशा प्रकारचं डेव्हलपमेंटला चालना देणारा एक मला वाटतं आराखडा तयार व्हायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तिसरं म्हणजे एक आमच्याकडे थोडंसं म्हटलं पण बाजारपेठ, सगळे संलग्नित विषय आहेत, एकमेका विषय मी म्हणेन की रिलेटेड आहेत सर्वांची. स्वच्छता, आरोग्याचा विषय, त्यामध्ये प बाजारपेठ असल्यामुळे खूप कचरा साठतो, तो संकलन व्हायला वेळ लागतो.
एक्झॅक्टली.
त्याचबरोबर बाहेरनं आता U P S C M P S सीचे लोकं मुलं खूप आलेली आहेत, त्यामुळे त्यांचा तेवढा खानावळी वाढलेल्या आहेत, अभ्यासिका वाढलेला आहे, त्यांचा तेवढा कचरा वाढलेला आहे. त्यामुळे तो सगळं प कचरा संकलित संचलित करणं आणि तो हे क नीट त्याला डिस्पोज ऑफ करणं हे मोठा टास्क आहे. जरी महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी आहेत, खूप चांगलं काम करतायत आज, पण तरी जास्ती अजून मॅनपॉवर पाहिजे आम्हाला त्यासाठी. आणि मला वाटतं की ब ह्या पुढच्या काळामध्ये त्यासाठी जास्तीत जास्त ह्या तीन गोष्टींसाठी जास्तीत जास्त प्रकारे फंड्स आणि नियम किंवा काय म्हणतो कॉर्पोरेशनकडनं त्याचा एक हे आराखडा मी आणण्यासाठी प्रयत्न करीन.
तुम्ही आत्ताच म्हणालात की खूप गणपती मेन टिळकांचा गणपती आपण मेन मानला जातो मानाच्या गणपतीमध्ये, तर काही असं सांस्कृतिक काही तुम्ही नवीन काही गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून काही विचार करणार आहात का? कारण संस्कृती जपणं हा पण एक एक्सपेक्टेशन असू शकतं.
हो, हां, शंभर टक्के संस्कृती जपणं, पुण्याचं पुणेरीपण आत्मसात करणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं प्रत्येक इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हसाठी.
एक्झॅक्ट.
आणि जेव्हा ते पुण्याचं पुणेरीपण आत्मसात करतील तेव्हाच ते महानगरपालिकेत सभागृहात चांगल्या प्रकारे प्रश्न विचारू शकतील, पुण्याच्या हितासाठी प्रश्न विचारू शकतील, पुण्याच्या विकासासाठी प्रश्न विचारू शकतील. म्हणजे मला वाटतं की शंभर टक्के संस् संस्कृती असेल, वैचारिक खूप मोठा त्यामध्ये त्याला एक वारसा आहे पुण्याला, एस्पेशली आमच्या प्रभागाला जो पुण्याचा मध्यवर्ती भाग समजला जातो. त्यामुळे मला वाटतं की सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यानंतर लोकांना कलेकडे कसं काय आकर्षित करता येईल. आमच्या इथे इतके वर्ष सवाई गंधर्व महोत्सव होत होता, त्यामुळे तिथे आमची एक चांगली वर्दळ असायची.
बरोबर.
गणेशोत्सवात तर म्हणजे संपूर्ण जगभरातून इथे लोकं येतात. त्यामुळे आता आता तर रामनवमी, दत्त जयंतीचे खूप मोठे आहेत उत्सव. अशा प्रकारचे सगळे उत्सव खूप मोठे आहेत आणि ते जपायला पाहिजेत, ते वाढवायला पाहिजेत. लोकांना त्यामध्ये अजून मला वाटतं की उत्सुकता निर्माण करायला पाहिजे. आणि मला वाटतं की संस्कृतीशी जोडून ठेवायला पाहिजे.
संस्कृतीशी जोडून ठेवायला.
पुढच्या पाच दहा वर्षामध्ये बाहेरून लोकं येतील की आम्हाला पुणे बघायचं आहे, असं एक पुणे आपल्याला डेव्हलप व्हायला पाहिजे.
आता आपण हार्ट ऑफ the city आहे पंचवीस हा वॉर्ड पंचवीस हा एरिया ओव्हरऑल, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमच्यासारखे जे लोक आउटसाईडहून येतात किंवा म्हणजे उंदरी किंवा वाघोली किंवा बाकी एरवी दुसऱ्या ठिकाणाहून, ट्रॅफिक किंवा इथे पार्किंग हा खूप महत्त्वाचा इश्यू आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यासाठी तुम्ही काय प्लॅन करणार आहात का?
ट्रॅफिकचे विषय आहेत, मी म्हटल्याप्रमाणे की वाहतूक कोंडी खूप होते. आता आमच्याकडे पार्किंगच्या काही स्पेसेस रिझर्वड आहेत कॉर्पोरेशनच्या. मला वाटतं ऑलरेडी मंडईमध्ये दोन मोठी पार्किंग्स आहेत, त्याचबरोबर अजून काही ठिकाणी नदीकाठी लोकं पार्किंग करून वर येतात. आता मेट्रो झाल्यामुळे अजून वर्दळ वाढतीये, लोकं जास्ती आत येत आहेत.
हां,
त्यामुळे मला वाटतं की ज्या पार्किंग स्पेसेस, ॲम्युनिटी स्पेसेस किंवा पार्किंगसाठी रिझर्वड म्हणून ठेवलेले आहेत कॉर्पोरेशननी, त्या डेव्हलप व्हायला पाहिजेत. त्याचबरोबर कॉर्पोरेशननी लवकर त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे. तिथे जर का कोण रहिवासी राहत असतील तर त्यांच्याबरोबर बोलून त्यांच्याशी सम संवाद साधून त्यांना काय कम्पेन्सेशन द्यायचं आहे किंवा त्यांना कसं तिथे आपण क ॲडजस्ट करू शकतो किंवा त्यांना आपण जागा देऊ शकतो, हे लवकरात लवकर कॉर्पोरेशननी बघायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून पार्किंगच्या स्पेसेस रिझर्वड आहेत महा मध्यवर्ती भागात, पण त्या डेव्हलप करायला पाहिजेत. त्यामुळे मला वाटतं की त्याची पण खूप एक मागणी मोठी मोठ्या प्रमाणात मी करीन.
सध्या सगळीकडेच म्हणजे फक्त पुण्यातच नाही, उलट मी म्हणेन पुण्यात त्या मानाने प्रमाण कमी आहे, पण महिला सुरक्षितता हा एक खूप मोठा इश्यू सगळीकडे आहे. तर त्या दृष्टिकोनातून काही तुमचा अजेंडा आहे का?
आमच्या इथे असं म्हटलं तर खूप असा सुरक्षित भाग आहे आमचा प्रभागाचा, पण पुणे शहर म्हणून बघितलं तर शंभर टक्के काही ठिकाणं असं आहे जिथे थोडासा प्रॉब्लेम्स आहेत.
एक्झॅक्टली तेच मी म्हटलं.
आणि महिलांची सुरक्षा म्हटलं तर सगळ्या म्हणजे कुठलाही भाग असू दे, कुठलंही शहर असू दे, सर्वात मोठं प्राधान्य त्याला द्यायला पाहिजे असं मला वाटतं. महिला आणि बाल लो लहान मुलांच्या सुरक्षेसाठी असं मला वाटतं. त्यामुळे गुन्हेगारी क्षेत्राकडे थोडंसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे युवकांना न वळून देता, त्याचबरोबर नीट पोलीस यंत्रणा, सी सी टी व्ही कॅमेरेज आणि प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी म्हणेन की महिलांच्या सुरक्षिततेसाठी मोठ्या प्रमाणावर महानगरपालिका काम करेल असं माझी आशा आहे. कुठल्याही पार्टी असू दे, संपूर्ण सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित मिळून त्याच्यावर काम करायला पाहिजे आणि नक्कीच पुणे सर्वात सु जास्त सुरक्षित शहर म्हणून व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
बाळकडू तर मिळालेलंच आहे ओव्हरऑल सगळ्या गोष्टींसाठी, पण तरी सुद्धा असा एक पॉईंट कुठला आहे की ज्या कारणासाठी लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं?
मला वाटतं की एक पॉईंट असा आहे की मी एक वेगळं राजकारण या पुणे शहरामध्ये करू इच्छितो. राजकारणाला मी बिझनेस म्हणून बघत नाही. राजकारण मी माझा स्वतःचं प्रोफेशन आहे. राजकारणाला मी बिझनेसकडे म्हणून बघत नाही, तर राजकारणामध्ये मी एक काहीतरी चांगलं लोकांसाठी करता येईल, मला स्वतःला माझा माझ्या आयडियाज, माझं विजन इम्प्लिमेंट करता येईल आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचण्याचा, लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा आणि लोकांबरोबर राहण्याचा एक मी म्हणतो की तो वे आऊट आहे असं मी म्हणेन, वे इन आहे असं म्हणेन. त्यामुळे राजकारणाला बिझनेस म्हणून न बघता एक चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी अशी बघतो आणि म्हणून लोकांनी मला निवडून द्यावं.
Punekar News तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कुणाल टिळक यांचा अजेंडा रेडी आहे, पेपरवर्क छान झालेला आहे, पण शेवटी निर्णय तर जनताच घेणार. अशाच काही वेगवेगळ्या उमेदवारांना आपण भेटणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा अजेंडा आणि काही जनतेच्या मनात असणारे प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. बघत रहा पुणेकर न्यूज.